महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ativrusti nuksan bharpai मंजूर झालेली आहे. त्यासाठी हेक्टरी किती रुपये मिळणार आहेत ते सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहूया. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी. राज्य सरकारने नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्यात सुरुवात केली आहे. अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली असून तुमच्या खात्यात कधी जमा होणार याची माहिती पुढे दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी बत्तीस हजार पाचशे जमा. आम्हाला एका शेतकरी बांधवाने त्याच्या बँक खात्यात जमा झालेल्या नुकसान भरपाईचा स्क्रीनशॉट पाठवलेला होता. शेतकरी मित्रांनो, या स्क्रीनशॉटनुसार संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यात बत्तीस हजार पाचशे रुपये इतकी रक्कम जमा झालेली आहे. ही रक्कम जमा जाण्यात सुरुवात झाल्यामुळे आता इतर सर्व पात्र शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना देखील लवकरच त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेट.